तुम्हाला थंबनेल बघून थोडी कल्पना आली असेल की येस, मी यूट्यूब चॅनल का खोललं किंवा मी यूट्यूब का चालू केलं, याच्या आधी मी काय करत होती, माझं शिक्षण किती आहे किंवा मी आता जॉब काय करते, तर त्याच्या मागचं रिझन काय, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. आणि खूप इंटरेस्टिंग होईल आणि तुम्हाला कोणाला माझं नाव, गाव, शिक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी नसतील माहिती तर आपण ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये टॉपिकमध्ये क्लिअर करणार आहोत. तर इंटरेस्टिंग आहात ना हा व्हिडिओ बघण्यासाठी, प्लीज लास्टपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सांगा गणपती बाप्पा मोरया. स्टार्ट करूया आपण. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळे बरे असाल. बरं, welcome to my blog. And बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करते आहे आणि तुम्हाला पाठचा बॅकग्राऊंड कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो माझं नाव आहे Esha Jondhale अँड माझं शिक्षण आहे ग्रॅज्युएशन. मी ग्रॅज्युएशन पासआउट आहे आणि मी आता काय जॉब करते, तर मी आता करंट जॉब माझा म्हणजे मी नर्सिंग केली आहे, तर नर्स आहे मी. राहते कुठे तर मी रायगडची आहे. बरेच जण जे ब्लॉग बघत असतील त्यांना माहीत आहे मी रायगड रोहाची आहे. तर आता मी जॉब मुंबईमध्ये करते. तर हे व्हिडिओ मी मुंबईवरून अपलोड करते आणि जेव्हा गावी जाते, रोहाला जाते, तेव्हा म्हणजे तिकडचे काही ब्लॉग वगैरे अपलोड करत असते. तर माझ्या चॅनलवर असेच व्हिडिओ इंटरेस्टिंग काही ना काहीतरी टॉपिक किंवा एखादा शॉपिंगचा किंवा रिव्ह्यू म्हणा किंवा एखाद्या प्रोडक्टचा रिव्ह्यू म्हणा किंवा ब्युटीचे प्रोडक्ट्स असतील, काहीही म्हणजे ऑल ऑफ देम हा माझा चॅनल असा आहे. यूट्यूबबद्दल मी तुम्हाला पहिला जेव्हा मी स्कूल कॉलेजमध्ये असायचं ना, मी तेव्हाच तुम्हाला यूट्यूबबद्दल काय सांगते. स्टार्टिंगला मी 10thला असेन, I think 9th आणि 10thला, तेव्हा मी यूट्यूब बघायची, खूप जास्त यूट्यूब बघायची आणि मला थोडं नॉलेज भेटायचं म्हणून बघायची. कारण की खूप वेळा असं व्हायचं, 9वी 10वीला असताना असे टॉपिक असायचे ज्याच्या रिलेटेड आपल्या यूट्यूबला माहिती मिळायची, गुगलला माहिती मिळायची, इंटरनेटवर आपण प्रोजेक्ट वगैरे सर्च करून लिहायचो. तर त्या पद्धतीमध्ये मी स्कूल डेजमध्ये करायची. परत 10वी I think झाल्यानंतर मी 11वी 12वीला गेली ना, तर तेव्हा पण मी तसंच केलं. मी यूट्यूब स्क्रोल करायची, मी बघायची, पण जेव्हा जेव्हा मी बघायची ना तेव्हा मला फक्त तिथे एज्युकेशनल व्हिडिओज दिसायचे, रेसिपी वगैरे आणि लहान मुलांचे कार्टून्स वगैरे दिसायचे. मला वाटलेलं की हा काहीतरी एकदम नॉलेजवाला ॲप असणार आहे, इकडे एवढं काही नसणार आहे. पण आता गेल्या काहीतरी 5-6 वर्षामध्ये, म्हणजे 5-6 वर्षानंतर माझं 12वी, माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जो यूट्यूब आहे ना तो प्रॉपर चेंज झाला. म्हणजे जिथून अर्न व्हायला लागलं, तिथून इन्कम यायला लागलं, तिथं मिलियनमध्ये सबस्क्रायबर गेले एवढ्या जणांचे आणि आज आता त्यांचे किती सबस्क्रायबर आहेत, आज ते एवढी वर्ष मेहनत करतायत यूट्यूबवरती. तर ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. जस्ट आता मी एक वर्ष झाला, एक वर्ष म्हणजे आता मी चॅनल खोलून माझं झालेलं आहे, तर एक वर्षामागे म्हणजे मी बघितलं होतं यूट्यूब, अशीच स्क्रोल करत होती, यूट्यूबवरती एक व्हिडिओ आला. यूट्यूबवरती म्हणजे तिने तिचं पूर्ण सांगितलं. आता मी चॅनलचं नाव नाही घेणार आहे तुम्हाला, मी फक्त सांगते की जिने जे सांगितलं ना ते एवढं भारी सांगितलं, तिने समजावलं की यूट्यूबवरती आपण मेहनत केली, यूट्यूबला कसं इन्कम येतं किंवा तुम्ही तुमची घरातली कामं करून पार्ट टाईम तुम्ही यूट्यूबला देऊ शकता. या सगळ्या गोष्टी तिने तिच्या व्हिडिओमध्ये, मी शॉर्ट स्क्रोल करत होती, तर शॉर्टमध्ये एवढं तिने भारी समजावून सांगितलंय की यूट्यूब म्हणजे काय.
I am shock की एवढं सगळं यूट्यूबमधून भेटतोय, मग आपण जर आपल्याला वेळ भेटतोय, व्हिडिओज करू शकतोय, आपण व्हिडिओसाठी वेळ काढू शकतोय वगैरे, या सगळ्या गोष्टी मग मी मॅनेज करून यूट्यूब चॅनल खोलायचा डिसिजन घेतला. तेव्हा ती एक व्हिडिओ बघितली आणि एकच नाही तर अशा मी किती जणांचे सक्सेसफुल यूट्यूबर्सच्या मी भरपूर व्हिडिओ बघितला. त्याच्यानंतर मला कळायला लागलं की यूट्यूब नक्की काय आहे. तर तेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केला की म्हटलं नाही आता आपण पण करावं, कारण की स्कूल डेजमध्ये कॉलेज डेजमध्ये असताना ना मला एक खूप म्हणजे या 2-3 गोष्टींचा मला खूप जास्ती हे होता. एक म्हणजे डान्स करायला मला खूप आवडायचं, किंवा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला, सॉन्गमध्ये गाणे टाकून आपले फोटो टाकायला मला खूप जास्ती आवडायचं. तर मग मी विचार केला का नाही आपण पण यूट्यूब चॅनल खोलावं किंवा आपण पण पार्ट टाईम करू शकतोय, यूट्यूबला वेळ देऊ शकतोय, बराचसा वेळ असा मी यूट्यूबला देऊ शकते हे मला कळलं ना. त्यानंतर मी ठरवलं की नाही आता आपण स्टार्ट करूया. आणि मला खरंच सांगते, मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी कॉलेज आणि स्कूल डेजपासून करायची आणि खूप इंटरेस्ट होता मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणून मी यूट्यूब चॅनल खोलला आहे. तर तुम्ही बोलत असाल की मग तुझ्या चॅनलवरती तर सगळ्याच गोष्टी आहेत, तू एक का नाही टॉपिक घेत. तर बघा, मी मुंबईला असते, मुंबईला मी राहत नाही, मी आहे गावची, मुळात रायगडची रोहाची आहे मी, आणि मी इकडे मुंबईमध्ये जॉब करते. तर तुम्ही म्हणाल डेली ब्लॉग टाकायला मी रोज तुम्हाला काय दाखवणार आहे, मी तर म्हणा नर्स आहे, कंटिन्यू कामात बिझी असते. मग मी काय करते, मी फनी व्हिडिओज बनवते आणि क्वचित कधीतरी वाटलं की हा आता लॉंग व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि एखादा टॉपिक ज्याच्याबद्दल मला खूप जास्ती माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करते, बस, बाकी काहीच नाही. इतकं सोपं आहे. आणि यूट्यूब चॅनल खोलण्यामागचा माझा रिझन तुम्हाला कळला असेल. यूट्यूब चॅनल मी जेव्हा खोलला ना तेव्हा स्टार्टिंगला मी लाईव्ह येत होती, कम्युनिटी पोस्ट करत होती किंवा शॉर्ट्स अपलोड करत होती. मला लॉंग व्हिडिओ कळतच नव्हत्या की कशा करायच्या काय नाही. बघा सिम्पल आहे, आपण जेव्हा यूट्यूबमध्ये येतो एखादं आपण नॉलेज घेत असेल कोणत्याही गोष्टी, मग नर्सिंग असू दे, इंजिनिअरिंग असू दे, काही असू दे, ते मुळापासून सगळ्या गोष्टी आपण आस्ते आस्ते एक एक पायरी चढत गेलो आणि शिकत गेलो तर आपल्याला ते जमतं, अदरवाईज तुम्हाला जमणार नाही. तसंच यूट्यूब पण आहे, यूट्यूबमध्ये पण तुम्ही आधी आस्ते आस्ते शॉर्ट कराल, तुम्ही आस्ते आस्ते कम्युनिटी पोस्ट कराल, नंतर तुम्ही आस्ते आस्ते लॉंग व्हिडिओ करायला शिकाल. तर मला तरी त्या गोष्टी कुठे येत होत्या, मी तरी आस्ते आस्ते शिकते, मी अजून यूट्यूब शिकते. आणि आपण जेवढं यूट्यूबला शिकू ना तेवढं कमी आहे. फक्त एवढंच की दुसऱ्यांचे कंटेंट वगैरे यूज नाही करायचे, कॉपीराईट लागतं किंवा असं होतं कधी कधी की मे बी आपण खूप कामात असतो, आपल्याला त्या दिवशी व्हिडिओ अपलोड करायला भेटत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी आधी माहिती करून घेतल्या की चालतं ना की एखाद दिवस व्हिडिओ नाही टाकली तर ॲक्टिव्ह तर कंटिन्यू यूट्यूबला राहायला लागतं आपल्याला, आपल्या फॅमिलीशी आपल्याला जोडून राहावं लागतं. पण थोडा बहुत चालतं इकडे तिकडे, तुम्ही एखाद दोन दिवस नाही व्हिडिओ टाकलीत तर, पण कंटिन्यू टाकलीत ना तुमची लवकर व्ह्यूज खूप वाढतील आणि तुमचे सबस्क्रायबर पण खूप वाढतील जर तुम्ही रोज डेली व्हिडिओ टाकताय आणि ॲक्टिव्ह राहताय तुम्ही यूट्यूबला तर.
तर ह्या सगळ्या गोष्टी मी आधी शिकले आहे आणि गेल्या वर्षी मी ओपन केला माझा हा चॅनल आणि आज मला असं वाटते त्या गोष्टीला वर्ष होईल, जूनमध्ये वर्ष होईल आणि मला असं वाटतं 1K subscriber पण कंप्लीट होणार आहे आणि होतील, लवकरच होतील. ओनली त्यांना किती पाहिजे, मला वाटतं 101 सबस्क्रायबर पाहिजेत, 1K complete होतील. आणि एक वर्ष देखील झालं आहे चॅनलला. तर मी एवढ्या वर्षात काहीच ग्रोथ केली नाही. मी असं म्हणणारच नाही की मी ग्रोथ केली, नो. कारण की हे बघा, 1000 सबस्क्रायबर हे सगळ्यांचेच असतात, 1000, 1500, 2000, 3000, त्याच्यामध्ये जास्ती मेहनत नाही आहे. तुम्ही सबस्क्रायबर कसे पण वाढवाल, व्ह्यूज पण तुम्ही कसे पण घ्याल, तुम्ही कुठल्या पण ठिकाणी गेलात, स्पॉटला गेलात तर तिथला तुम्ही व्हिडिओ करू शकता आणि तुमच्या चॅनलवर अपलोड करू शकता. तुम्हाला चांगले सबस्क्रायबर आणि व्ह्यूज भेटून जातील. पण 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 वॉच टाईम कंप्लीट व्हायला खूप जास्ती वेळ लागतो. तर I hope की तुम्हाला समजत असेल मी काय बोलते आहे, कारण की वॉच टाईम पण खूप इम्पॉर्टंट आहे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये किंवा यूट्यूबमध्ये. आपल्या जर लॉंग व्हिडिओ जास्ती चालल्या, जास्ती व्ह्यूज गेल्या किंवा वॉच टाईम तुम्हाला जर कवर करायचं आहे तर तुम्हाला डेली मोठे मोठे ब्लॉग, जास्ती नाही 5 मिनिटाचे का नाही होईल पण तुम्हाला टाकणंच आहे. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी मी आधी समजून घेतल्या, शिकून घेतल्या. माझं चॅनल मी स्वतः ओपन केलं आहे आणि नंबर वगैरे, जीमेल वगैरे सगळ्या गोष्टी टाकून. तर अशा प्रकारे माझा हा स्ट्रगल होता यूट्यूब चॅनल खोलण्यामागचा. आणि चॅनल खोलायचं हे माझ्या आधीपासून डोक्यात नव्हतं, तर हे मला आता गेली 1 वर्ष ते दोन वर्ष पकडून चला माझ्या डोक्यात नुसतं होतं करायचंय करायचंय. मग मी गेल्या वर्षी ओपन केलं. तर तुम्हाला माझी आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला माहिती आहे तुम्हाला आवडली असणार आहे ऐकायला माझी स्टोरी, किंवा म्हणजे मी कॉलेज स्कूल डेजमध्ये खूप जास्ती बघायची, पण नॉलेज घ्यायची, नॉलेज व्हिडिओ भरपूर होत्या तिथे, पण कधी असे व्लॉग वगैरे मी बघितलेच नाही तिथं. सिंगिंग म्हणजे सॉन्ग बिंग पण असायचे, I think funny videos वगैरे पण असायचे, पण ब्लॉग बी कधी मी बघितलेच नाही. आणि जेव्हा मी बघितले तेव्हा मला कळलं की हे नॉर्मली घरातले आपण उठतो बसतो, बाहेर कुठे गेलो फिरायला किंवा काय, तर आपण ते ब्लॉग करून टाकायचे असतात. तर असा हा यूट्यूब आहे आणि इन्कम सोर्स देखील चांगला आहे. तुम्ही जर पार्ट टाईम यूट्यूबला वेळ देत असाल तर चांगली गोष्ट आहे. मी तर म्हणेन तुम्ही जर कोण इंटरेस्टिंग असाल, ह्या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला वाटते की तुम्ही करू शकता, तर तुम्ही येस डेफिनेटली करू शकता. असं काही नाही आहे की ते खूप जास्ती मेहनत आहे किंवा काय. तुम्ही पार्ट टाईम यूट्यूबला वेळ देऊ शकता. आज नाही सक्सेस मिळालं, पुढच्या वर्षी नाही मिळालं, त्याच्या पुढच्या 2-3 वर्ष लागतील, पण तुम्ही सक्सेसफुल होणार हे 100% आहे. कारण की मी पण तेच होप ठेवलेत आणि मला पण वर्ष झालं आता चॅनलला. माझा वॉच टाईम काहीच कवर झालाय नाही आता, फक्त लॉंग व्हिडिओ जस्ट मी आता टाकते, एक एक करून आस्ते आस्ते सुरुवात करणार आहे. मी तुम्हाला इकडे माझा इंस्टाग्राम ID देते आहे, इशू जोंधळे. माझं नाव आहे Esha jondhale, पण मी इन्स्टा IDला टाकलं आहे इशू जोंधळे. इंस्टाग्रामची लिंक देते माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, ती नक्की चेक करा आणि तिकडे जाऊन तुम्ही मला चॅनलला फॉलो करा इंस्टाग्रामच्या अँड यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हाच आहे माझा इंस्टाग्राम ID, तर please follow for more. And तिथे बघा, मी खूप इंटरेस्टिंग अशा पोस्ट टाकलेल्या आहेत. मला फोटोज काढायला खूप जास्ती आवडतात. नक्की तुम्हाला काहीतरी नवीन नवीन आणि खूप इंटरेस्टिंग बघायला भेटेल. आत्ता तर ही सुरुवात आहे. वर्ष झाला ना, वर्षभरात मी खूप गोष्टी शिकली आहे. आता तर ही सुरुवात आहे, हा बेस आहे माझ्या यूट्यूब चॅनलचा, 1K subscriber आणि तुम्ही सगळेच जण माझी फॅमिली. मी नक्की ट्राय करेल की तुम्हाला असे इंटरेस्टिंग, जास्ती मोठे नाही पण 3-3 4-4 मिनिटाचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर तुम्ही ते बघत जा, भरभरून प्रेम द्या. आणि मी तुम्हाला ना माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक टीप देत जाईन यूट्यूबबद्दलची, कारण की जे मी आत्तापर्यंत मी स्वतः स्ट्रगल म्हणजे केला आहे किंवा मला माहीत आहे त्या सगळ्या गोष्टी की तुम्ही कसे करून व्हायरल जाऊ शकता किंवा तुम्हाला यूट्यूब चॅनल खोलायचं आहे तर तुम्ही ते कसं खोलायला पाहिजे. हे जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला विचारा, मी तुम्हाला सांगते. कमेंट बॉक्स आहे तर तुमच्यासाठीच आहे, सो तिकडे मेसेज करा तुम्ही मला, मी तुम्हाला सगळ्यांचे रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलवरती कोण जर नवीन असाल आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज कमेंट बिलो, म्हणजे कमेंट करा, जेणेकरून मी माझ्या येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला thank you बोलू शकेल. तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा मला, मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेईल अँड तुम्हाला पर्सनली व्हिडिओतर्फे मी तुम्हाला thank you बोलेल. पर्यंत bye bye, thank you so much. And आतापर्यंत जे माझ्या जे यूट्यूबवरती आहेत, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, तर त्याच्यामध्ये तुषार आहे, पूनमताई आहे, शारदाताई आहे, अद्विक आहे, विशाल आहे, कोण शिवदादा, अजून काहीतरी सरू की सोनू काहीतरी नाव आहे त्यांचं, त्या देखील छान सपोर्ट करतायत मला. अश्विनी लोखंडे देखील आहेत, अंकिता आहे. तर अशी बरेच जण आहेत जे मला छान छान कमेंट करतात, नेहमी सपोर्ट करतात. तर प्लीज तुमचा सपोर्ट असाच असू द्या. माझ्या येणाऱ्या व्हिडिओज तुम्ही बघत जा, जेणेकरून मी थोडी इन्स्पायर होईल आणि मला छान छान कमेंट करत जा, जेणेकरून मी थोडं इन्स्पायर होऊन चांगले चांगल्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवायसाठी मला थोडं प्रोत्साहित करा. तुम्ही लाईकच नाही करत, तुम्ही कमेंटच नाही करत, मला समजणारच नाही आहे की तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडतात की नाही. जर मी कुठे चुकत असेल तर तुम्ही ते पण मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर असा आपला हा ब्लॉग होता.
तुमचा फेवरेट पार्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.